मी सर्वांना नमस्कार करतो. तुमच्या विश्लेषणात्मक सेवेसह GURU.Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही विचाराधीन कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अधिक तपशीलवार विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता कॉर्पोरेशनच्या सध्याच्या कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करूया. Monarch Casino and Resort Inc, ticker M C R I. हे पुनरावलोकन अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा डेटा वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार Guru Markets company Monarch Casino and Resort Inc उपवर्गातील आहे. लिजर रेट्स विश्लेषणामध्ये एकोणतीस कंपन्या सामील आहेत, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण गुण दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण आहेत. उपवर्गासाठी सरासरी गुण उणे शून्य पूर्णांक पाच गुण. सर्वसाधारणपणे यू एस मार्केटच्या चौकटीत जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर आम्ही पाहतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या सात पूर्णांक पाच रेटिंगच्या विरुद्ध Monarch Casino and Resort कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Monarch Casino and Resort Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे shares Monarch Casino and Resort तेवीस पूर्णांक चार टक्के गतिशीलता दर्शविली. बारा पूर्णांक सात टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे निश्चितपणे काहीही सिद्ध करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेण्यासारखे आहे. कंपनीचे बाजार भांडवल Monarch Casino and Resort एक डॉलर त्रेपन्न सेंट अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल एकशे शहाण्णव डॉलर अब्ज आहे. Monarch Casino and Resort शून्य पूर्णांक सात सात आठ टक्के वाटा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर त्रेपन्न सेंट अब्ज आहे. छप्पन्न डॉलर अब्ज उपश्रेणीचे पुस्तक कॅपिटलायझेशनसह.
Monarch Casino and Resort शून्य पूर्णांक नऊ पाच नऊ टक्के आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Monarch Casino and Resort Inc बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक सात सात आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक नऊ पाच नऊ टक्के आहे, जे बाजार मूल्याच्या हिस्सापेक्षा तेवीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर पॉइंट शून्य एक सहा अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. कर्ज ते पुस्तक भांडवलीकरण प्रमाण भांडवलाच्या तीन टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर सोळा आहे. उपवर्गासाठी सरासरी एकोणचाळीस पूर्णांक पाच आहे, जी उपश्रेणीपेक्षा एकोणसाठ टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत ते नफ्याचे गुणोत्तर रेटिंग खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा शहाण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे शहाण्णव डॉलर दशलक्ष आहे, जे सध्याच्या तुलनेत शून्य टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक नऊ आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक पाच आहे, जी उपवर्गापेक्षा सोळा टक्के जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पाचशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तात्पुरते पाचशे तीस डॉलर दशलक्ष आहे, जे सध्याच्या तुलनेत शून्य टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिनॅलिटी अठरा पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गात सरासरी सहा पूर्णांक तीन टक्के आहे.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अकरा पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा एक पूर्णांक एक तीन चार टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सेहेचाळीस टक्के अधिक आहे आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या स्टॉक एक्सचेंज किंमतीतील असमतोल दर्शवते. Monarch Casino and Resort त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम पाचशे सत्तावीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी सातशे अडुसष्ट हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकतीस पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम तेहतीस हजार डॉलर्स आहे. एकोणीस पूर्णांक पाच हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणसत्तर टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एकशे एक्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे अकरा हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक बहात्तर टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक आठ टक्के आहेत. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक तीन टक्के. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सहासष्ट टक्के पातळी दाखवते Monarch Casino and Resort. तर उपवर्गात रसी पातळी चौदा एकोणसाठ टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणी सिक्युरिटीज कंपनीच्या पेक्षा कमी उद्धृत केले जातात. Monarch Casino and Resort कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे ब्याऐंशी डॉलर सत्याहत्तर सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सत्याऐंशी डॉलर नव्याण्णव सेंट आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे सहा टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Monarch Casino and Resort मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर ब्याऐंशी डॉलर अठ्ठ्याहत्तर सेंट वर वाढीसाठी उघडण्यासाठी ऑर्डर करार खुला आहे, कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार पाच वर सेट आहे. स्टॉप लॉस सत्याहत्तर पूर्णांक एक एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर डी के एन जी विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार असेल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर चालू किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.